नमस्कार, मी सुमेध कुमार. मित्रांनो, तीन मे अठराशे दोन रोजी वाशिंग्टन डीसी या शहराची स्थापना झाली. तीन मे एकोणवीसशे तेरा रोजी राजा हरिश्चंद्र हा दादासाहेब फाळके यांचा पहिला भारतीय मूक चित्रपट प्रदर्शित झाला. तीन मे एकोणवीसशे एकोणचाळीस रोजी नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक पक्षाची स्थापना केली. तीन मे एकोणवीसशे सत्तेचाळीस रोजी Indian National Trade Union Congress ची स्थापना झाली. तीन मे एकोणवीसशे एकोणसत्तर रोजी भारताचे तिसरे राष्ट्रपती डॉक्टर झाकीर हुसेन यांचे निधन झाले. तीन मे एकोणवीसशे एकाहत्तर रोजी प्रसिद्ध अर्थतज्ज्ञ धनंजय गाडगीळ यांचे निधन झाले. तीन मे एकोणवीसशे सत्याहत्तर रोजी मुस्लिम सत्यशोधक चळवळीचे नेते हमीद दलवाई यांचे निधन झाले. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.